नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण कांदा बाजार भाव व कांद्याबद्दलची सर्व माहिती व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहे की कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आज दिनांक 6 जानेवारी 2024 रोजी पाहूया कांदा बाजार भाव व लाईव्ह कांदा निलाव. पाहूया सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचे आहे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजार भाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. तर पाहूया मित्रांनो, आजचे अहमदनगर जिल्ह्यातील पाहूया लाईव्ह कांदा निलाव.
400, 500, 500, 550, 600, 625, 700, 725, 750, 75, 800, 825, 850, 75, 900, 925, 950, 1000, 25, 50, 1050, 1100, 1100, दोन ठेवा. 1100 मीटर, 1100 रुपये, 1100, 1100 बोलायचे का? 1100 करे. हा 1000, 1100 येशल, 1100, 1150, 75, 11 75, 1200, 1200, 1225, 1225. हे इकडे बघ काय खायला. 1225, 1250, 1250, 1300 रुपये, 1300, 1325, 1350, 1350, 1350, 75, 1400, 1400, 1400 रुपये, 1400, बोला 1400, 1450, येशेल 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 माल सुपर आहे. 1425, 1425, 1450, 1125, 1125, 11.5, 1200, 1300, 13.25, 13.5, 75, 14, 14.25, 14.25, 14.25, 14.25, 14.25, दोन्ही 14.5, 14.5 करायचे का? 14.5, 1450 रुपये. हा 1300, 1325, 1400, 1500, 1525, 1550, 1600, हा 1600, 1600, 1600 रुपये, 1600. 1000, 1100, 1200, 1250, 1300, 13.25, 1350, 1400, 1425, 1300, 14, 1400, 1425, 1425, 1425, 1425, हे बोलायचे का? 1425.
1000, 1100, 1200, 1250, 1275, 1275, 1300, 13, 1325, 1325, 1350, 1350, 1350, 1350, 1350, सारखे. हा 1350, 55, हा करायची गाडी 60, 75, 80, 1400, 1400 रुपये. 1000, 1100, 1200, 1250, 1400, 1425, 1425, 1450, 1450, 1500 रुपये, 1500, 1500. ए कैलास, कैलास बोलतो काय कैलास? 1500, 1500, 1500. हे बोलायचे का? 10, 25, दोन ठिकाणी 25, 50, 1550, 1550, 60, 75, 15, 1600, 1600, 1450, 1450, 1450, कैलास बोलायचं का? 1450. बोला 500, 600, 700, 1000, 25, 50, 1100, 1125, 1150, 1200, 1225, 1250, 5, 5, 1300, 1325, 1350, 1350,
हे वक्कल कोणाला?
हा 1400, 1425, 1450. फोटो एवढं नाव नका. 1450, 1450, हे पक्के का?
आपल्याला आपल्याला
1450, 1450, 14.5,
हे 400 रुपये.
1450, 1450, 14.5 कडे. हा 1450, 1500, 1525, 1550, 15.5, 75, 1600, 1600, 1625, 1650, 1650, 55, 75, 80, 1700 रुपये, 1700.